नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष तिळाचे लाडू तयार करणार आहोत. विशेष म्हणजे एकही थेंब तुपाचा वापर न करता, गूळ न वितळवता, गुळाचा पाक तयार न करता कोणालाही जमतील इतके सोपे असे हे आज आपण तिळाचे लाडू तयार करणार आहोत. लाडू पहा, अगदी मस्त असे गोल, गरगरीत, दाणेदार आणि मऊसूत तयार झालेले आहेत. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके छान असे मऊसूत तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. तिळाचे लाडू तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. मी या ठिकाणी बिना पॉलिशचे गावरान तीळ वापरत आहे. तुम्ही पॉलिशचे तीळ वापरले तरीसुद्धा चालेल, पण बिना पॉलिशच्या तिळाला चव खूप छान असते, त्यामुळे लाडू अजूनच मस्त असे टेस्टी तयार होतात. त्यासोबतच पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी सुरीने एकदम बारीक कापून घेतलेला साधाच गूळ घेतलेला आहे. मी या ठिकाणी सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी सेट करा, अगदी सेम त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. त्यासोबतच अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा लागणार आहे. आता सर्वात आधी आपण घेतलेले एक वाटी तीळ भाजून घेऊयात. एक मोठी आणि जाडबुडाची कढई घेतलेली आहे. मंद ते मध्यम आचेवरती एक साधारणतः तीन ते चार मिनिटं मस्त असे सतत हलवत तीळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, जास्त डार्क रंगावरती सुद्धा भाजून घेऊ नका, नाहीतर काय होतं, तीळ जास्त भाजले जातात आणि कडवट लागतात, लाडूसुद्धा थोडेफार म्हणून त्यामुळे कडवट लागतात. त्यामुळे हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ अगदी कमी ते मध्यम आचेवरती सतत हलवत खमंग भाजून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे एक तीन ते चार मिनिटातच तीळ मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. जास्त देखील डार्क रंगावरती न भाजता मध्यम आचेवरती मस्त असे मी खमंग भाजून घेतलेले आहेत. अगदी ह्याच रंगावरती तुम्हाला देखील भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. लगेचच घेतलेले पाववाटी शेंगदाणे देखील मंद ते मध्यम आचेवरती मस्त असे साल सुटेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक तीन ते चार मिनिटातच मध्यम आचेवरती शेंगदाणे मस्त असे साल सुटेपर्यंत खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता मी या ठिकाणी एक वाटी तिळासाठी अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे पहा, या ठिकाणी तीळ आणि शेंगदाणे अगदी मस्त असे थंड झालेले आहेत. आता आपण बारीक करून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये.
आता पूर्णपणे थंड झालेले तीळ एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत तिळाची एकदम छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मिक्सर जास्त वेळ एकदम चालू ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं, तिळामधलं जे तेल असतं ना ते रिलीज होतं आणि तिळाच्या पावडरचा गोळा तयार होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, मिक्सर बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला तिळाची पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे छान अशी तिळाची पावडर तयार करून घेतलेली आहे. हे पहा, अगदी छान अशी फाईन तयार केलेली आहे. आता ही तयार केलेली तिळाची पावडर एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने भाजून घेतलेले पाववाटी शेंगदाण्याची देखील मस्त अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. मी या ठिकाणी शेंगदाण्यांची सालं न काढता असेच बारीक केलेले आहेत. तुम्ही सालं काढून सुद्धा शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाण्याची देखील मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. तिळाची पावडर काढून घेतलेल्या ताटामध्ये शेंगदाण्याची पावडरसुद्धा घालून घेऊयात. आता घेतलेला एक वाटी गूळ देखील आपल्याला तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरमध्ये काढून घ्यायचा आहे. लगेचच मी या ठिकाणी एक चमचा वेलची पावडर घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी सुंठ पावडर किंवा जायफळ पावडरसुद्धा ॲड करू शकता. एक वाटी तिळासाठी पाव वाटी शेंगदाणे आणि अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी साधाच बारीक कापून घेतलेला गूळ घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हा घातलेला गूळ आणि वेलची पावडर अगदी व्यवस्थित अशी तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरसोबत मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, ह्या पद्धतीने या ठिकाणी चिक्कीचा वगैरे गूळ अजिबात वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा आहे. एकदम तुम्ही बारीक बारीक कापून घेऊ शकता, किसणीने किसून घेऊ शकता, त्यामुळे तुमचे तिळाचे लाडू बनवायला अगदी सोपेसुद्धा होतील. मी सुरीने बारीक बारीक असा गूळ कापून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे घातलेला एक वाटी गूळ अगदी व्यवस्थित या तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरसोबत मिक्स करून घेतलेला आहे. आता तरीसुद्धा काय होतं, ह्या गुळाचे खडे शिल्लक राहतात आणि व्यवस्थित आपल्याला लाडू बांधता येत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, हे तयार केलेलं आपण जे मिश्रण आहे ना ते पुन्हा थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, हा घातलेला जो गूळ आहे ना तो सुद्धा अगदी व्यवस्थित असा मिक्स होतो सर्व मिश्रणामध्ये आणि लाडू छान असे बांधले जातात. चला तर आता ह्याच पद्धतीने हे तयार केलेलं लाडवाचं जे मिश्रण आहे ना ते थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर बंद चालू बंद चालू करत मस्त असं बारीक करून घेऊयात, जेणेकरून घातलेला सर्व गूळ मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल आणि लाडू देखील खूप छान असे बांधता येतील. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असा गूळ मिक्स झालेला आहे. लाडू मस्त असं बांधला सुद्धा जाणार आहे. आता ह्यामध्ये अजिबात तुपाचा वगैरे वापर आपण ह्यामध्ये करणार नाहीये, तरीसुद्धा लाडू खूप छान तयार होणार आहे. आता हे बारीक करून घेतलेले जे मिश्रण आहे ना ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडवाचं मिश्रण अशाच पद्धतीने थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत बारीक करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा प्रकारे लाडूचे सर्व मिश्रण मी थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि चांगलं असं एक दोन वेळा पल्स मोडवरती फिरवून घेतलेलं आहे. संपूर्ण एक वाटी गूळ मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता हे लाडूचं मिश्रण लाडू तयार करण्यासाठी अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने असं मोकळं करून घ्यायचं आहे हे लाडूचं मिश्रण. आता आपण लगेचच याचे लाडू बांधायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे छोटे कसेही लाडू तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी अगदी लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे तिळाचे लाडू तयार करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहिलं ना, जरासुद्धा गूळ न वितळवता, गुळाचा पाक तयार न करता, अजिबात तुपाचा वापर न करता मस्त असे मऊसूत असे तिळाचे लाडू ह्या ठिकाणी तयार झालेले आहे. लाडू पहा, अगदी छान असा गोल गरगरीत तयार झालेला आहे आणि मस्त असा शाईन देखील करत आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील ना इतका हा लाडू मऊसूत तयार झालेला आहे. कधी कधी काय होतं, तिळाचे लाडू बनवताना बऱ्याच जणांना पाकातले लाडू बनवायचे म्हटल्यावरती व्यवस्थित जमत नाही. कधी कधी करताना ते मध्ये चुकतात. व्यवस्थित जरी मिश्रण तयार झालं ना तर थंड झाल्यानंतर लाडू बांधता येत नाही. असे बऱ्याच चुका होतात, बरेच कॉम्प्लिकेशन येतात हे लाडू तयार करताना. म्हणून तुम्ही काय करा, जर तुम्हाला वेळ नसेल, लाडू तसे बनवायला जमत नसतील ना, तर अशा प्रकारचे अगदी दहा मिनिटात तयार होणारे आणि कोणालाही जमतील इतके सोपे असे तिळाचे लाडू एकदा ह्या मकर संक्रांतीला नक्की करून पहा. हे पहा, अशा प्रकारे चार पाच लाडू मी तयार करून दाखवलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी काही लाडू तयार करून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे गोल आणि गरगरीत तयार झालेले आहेत आणि मस्त असे मऊसूत देखील तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या मकर संक्रांतीला असे गोल गरगरीत आणि अगदी कोणालाही जमतील सोपे असे तिळाचे लाडू नक्की करून पहा. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.